Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज आपल्याला बघायचं आहे की तुळशीपाशी आपण ज्यावेळेस दिवा लावत असतो तर त्या दिवा लावत असताना आपल्याकडनं काही अशा चुका होत असतात. त्या चुका कोणकोणत्या आहेत, त्यामुळे अनेक वाईट परिणाम आपल्याला बघायला मिळतात, याबद्दलची माहिती आपण बघणार आहोत. सायंकाळ होताच आपल्या प्रत्येकाच्या घरात दिवाबत्ती होते. आपल्या देवघरात एक आणि माता तुळशीपाशी एक असे दोन दिवे नक्की लावले जातात. हिंदू धर्मशास्त्रात असे मानले जाते की घरात माता तुळशीसमोर जेव्हा दिवा लावला जातो त्या घरात दरिद्रता, कंगाली, गरिबी नावालाही उरत नाही. थोडक्यात अशा घरात माता लक्ष्मीचा स्थायी वास निर्माण होतो. मात्र आपण पाहतो की अनेक लोक या नियमांचे पालन करून सुद्धा त्यांना त्याचे फळ मिळत नाही. त्यांच्या घरात गरिबीही कायम टिकून राहते, त्यांच्या घरात पैसा येत नाही. अशा वेळी दिवा लावताना आपल्या हातून काही चुका तर होत नाहीत ना, याकडे आपण लक्ष द्यायला हवे. हिंदू धर्मशास्त्रात दिव्यामध्ये दिवा लावण्याचे आणि त्यातल्या त्या तुळशीसमोर दिवा लावण्याचे काही नियम सांगितले आहेत. मित्रांनो, तुळस ही औषधी गुणधर्माने युक्त अशी वनस्पती आहे. आयुर्वेदात तिचे मोठे महात्म्य आहे, म्हणून आपण आपल्या प्रत्येकाच्या घरात तुळशीचे रोप लावतो. तुळस ही हिंदू धर्मशास्त्राप्रमाणे लक्ष्मी स्वरूप देखील आहे. म्हणजेच ज्या घरात तुळस असते त्या घरात लक्ष्मी देखील निवास करत असते आणि ज्या ठिकाणी लक्ष्मी असते त्या ठिकाणी धन, वैभव, पैसा सर्व काही असतं. सायंकाळी दिवा लागल्यानंतर घरातील दारिद्र्य, अलक्ष्मी निघून जाते. मात्र आपण हा दिवा लावताना काही गोष्टींचे पालन आणि त्यांच्या नियमांचं पालन अवश्य करायला पाहिजे. दिव्याला विशेष असे आसन असणे महत्त्वाचे आहे आणि आसन देण्यासाठी सर्वात चांगली वस्तू आहे ती म्हणजे अक्षदा, म्हणजेच तुटलेले फुटलेले तांदूळ नकोत. जर आपण आसन म्हणून ठेवले तर आपल्या घरात लक्ष्मीचा स्थायी वास निर्माण होतो. तसेच अक्षदा हे शुभतेचे आणि संपूर्णतेचे प्रतीक आहे. म्हणून आपण एका प्लेटमध्ये तांदूळ घेऊन त्यावर आपण हा तेलाचा दिवा किंवा तुपाचा दिवा प्रज्वलित करावा आणि हा जो दिवा आहे तर तो प्रज्वलित केल्यानंतर त्याची वात जी आहे तर ते आपण पूर्व किंवा उत्तर दिशेला किंवा त्याच्यामधील ईशान्य कोपऱ्याला राहील याची आपण काळजी घ्यावी. अनेक जण तुपाचा दिवाचा आग्रह धरतात, पण हे तूप गाईचे असेल तरच तुपाचा दिवा लावावा, नाहीतर आपण तेलाचाच वापर करणे चांगले ठरते. माता तुळशीची पूजा करत असताना आपण काही मंत्रांचा जप नक्की करावा. त्यामध्ये बघा, ओम नमो भगवते वासुदेवाय याचा जप अवश्य करावा आणि आपली जी काही इच्छा असेल तर ती आपण माता तुळशीसमोर अवश्य बोलावी. याने आपल्या मनातील इच्छा नक्कीच पूर्ण होत असतात. आणि त्याचबरोबर घरामध्ये जे काही दारिद्र्य आहे तर ते सुद्धा दूर होत असते. तुळशीच्या झाडाला रोज पाणी द्यावे, पण जर घरातील सर्व सदस्यांनी एका दिवसात भरपूर पाणी दिले तर तुळशीची मुळं जास्त पाण्यामुळे कमकुवत होऊ शकतात आणि तुळशी सुकायला लागते, हे अशुभ मानले जाते. तुळशी ज्यावेळेस सकाळी तुळशीच्या रोपाला पाणी टाकून प्रदक्षिणा मारतात तर त्यावेळेस मंत्रांचा जप करायला आवर्जून विसरू नका. रविवारी तुळशीच्या रोपाला पाणी अर्पण करू नये, तसेच या दिवशी दिवा देखील लावू नये. संध्याकाळी पूजा करत असाल तर दुरूनच तुळशीला नमस्कार करावा, कारण संध्याकाळी तुळशीला हात लावू नये. तुळशीला दिवा अर्पण करताना आपल्याला तांदूळ ठेवायचा आहे हे तर मी सांगितलेलंच आहे. महिलांनी तुळशीची पूजा करताना केस मोकळे ठेवू नयेत. तुळशीची पाने कधीही सकाळीच तोडावीत. सूर्यास्तानंतर तुळशीची पाने अजिबात तोडू नयेत. मा दुर्गा आणि भगवान गणेश यांना तुळशीचा प्रसाद कधीही देऊ नये. तर तुळशीची पाने किंवा तुळशीच्या ज्या मंजिऱ्या आहेत तर त्या भगवान विष्णू किंवा त्यांच्या अवतारांना आपल्याला अर्पण करायचे असतात. तुळशीची पाने शिळी झाल्यावर फेकू नका, ते कधीच शिळी होत नाही. गुरुवारी तुळशीचे रोप लावणे शुभ मानले जाते. याशिवाय तुळशीची लागवड करण्यासाठी कार्तिक महिनाही उत्तम आहे. तुळशीचे रोप नेहमी मध्यभागी लावावे. याशिवाय जर तुम्हाला असे हवे असेल की तुम्ही तुमच्या बेडरूमच्या बाल्कनीतही ठेवू शकता. रोज सकाळी तुळशीला पाणी घातलेच गेले पाहिजे. अगदी थोडंसं पाणी रोज रोज तुम्ही तुळशीला अर्पण करू शकता. तर आता मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगितलेलीच आहे की तुळशीसमोर ज्यावेळेस आपण दिवा लावतो किंवा पाणी टाकतो तर त्यावेळेस आपल्याला कोणकोणत्या चुका टाळायच्या आहेत. जसं की महिलांनी का केस आपले मोकळे सोडू नये, त्याचबरोबर दिव्याला आसन असणं तितकंच गरजेचं आहे. अनेक अनेक गोष्टी मी तुम्हाला वास्तुशास्त्रानुसार सांगितलेल्या आहेत. ह्या ज्या वास्तु टिप्स आहे या टिप्सनुसार जर तुम्ही तुळशीसमोर दिवा लावला तर त्याचे चांगले फायदे आपल्याला होतील. कोणता मंत्र म्हणावा, आपल्या मनातील इच्छा कशा पद्धतीने व्यक्त करावी, तर हे सर्व मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्कीच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून संपूर्ण नवीन व्हिडिओ जे येतील तर त्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.